Ganpati Bappa
आपण बसणार.
मंगल मूर्ती उंदीर मामा की जय.
फायनली आपला लाडका गणपती बाप्पा आपल्या घरी आलेला आहे. तर थोड्याच वेळाने आरतीची पण तयारी करू आम्ही. वाजलेत आता रात्रीचे साडे दहा आणि आमची बारकी मंडळी बसले पत्ते खेळायला. परीला दोन राण्या आहेत. थांबा जराशी, कलर आहे का बघू द्या. ए इकडे एकाचा कलर. दीदी काय अशी पोरगी तुझी, हा भडकते हा. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचा एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चालत आपण आपल्या लाडक्या बाप्पाला घरी आणायला. तर व्हिडिओ आपली शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर जातो आता आम्ही आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला आणायला.
मूर्ती मोरया. उंदीर मामा की जय. हवा पिवाची जय.
तर गाईज फायनल आम्ही गणपती बाप्पा आणायला कांदले पाडला पोचलो. इकडे बघू शकता एक गणपती बाप्पा चालला त्यांच्या घरी.
मी चप्पल काढणार. मी चप्पल काढणार.
तर बघू शकता आपला गणपती बाप्पा.
तीच हॉटेल कडे बघ.
मोरया, मूर्ती मोरया,
उंदीर मामा की
जय.
उंदीर मामा की
तर गाईस फायनली आपला बाप्पा घेतला.
तो कापड ठेव तुझ्या इथं. नंतर पुढल्या वर्षीला बघू. मग तू बस तुझ्या मांडीवर जाऊन लागेल.
परी मोबाईल धर, शूटिंग करी कशी काय.
खाली उतर. इकडे ये बाहेर, इकडे जा समोर बस. तू तू बस. दोन पाय जवळ घे, दोन पाय जवळ घे आणि गॅप नाही गेले.
सावकाश सावकाश.
हे जोरात एकदा जोरात बोला.
नाही पड, तू पडली असतीस बघ. हो, प्रिशाला दाखव, प्रिशाला बघायचं होतं ना. हे बघ, आंघोळ करते का? तिलाच दाखवायला फोन केला. टोपी त्याला द्यायची.
काय बाय
पातळ मापण पातळ
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की जय.
इकडे बघ आई, या साईडला
जय गणेश जय गणेश जय गणेश.
मोरया मोरया.
कपडा ना.
काय नाही.
फायनली आपला लाडका गणपती बाप्पा आपल्या घरी आलेला आहे आणि आई मस्त की तयारी करायला घेते, समय वगैरे लावायचे. मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया. तर बघू शकता आपल्या बाप्पाची मूर्ती. आणि काल आम्ही डेकोरेशन केला होता, हा साधा आणि एकदम सिंपल मध्ये. तर फायनली आपल्या बाप्पाची तयारी करून झालेली आहे.
अगरबत्ती स्टँड कुठे? तुझ्या दुकानाचा स्टँड कुठं आहे?
मस्त की या साईडला दुर्व्याचा हार केलेला आहे आणि पलीकडच्या साईडला बघला तर तुम्ही चांदीचा फुल सुद्धा आहे आणि या साईडला जास्वंदीचा फुल लावलेला आहे आणि वर पण फेट्यावर पण लावलेला आहे, बघू शकता तुम्ही.
नाही नाही.
तर थोड्याच वेळाने आरतीची पण तयारी करू आम्ही. तर आता आरतीची सुरुवात करणार आहोत थोड्याच वेळाने. इकडे सगळी मंडळी तयारच आहेत.
हे पणे सांग फोन कर, पणे सांग फोन कर.
हे फोन कर प्रणितला, मला फोन बोलायला तुझं.
नारायणायक समर्पयामि. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा मिळावा. उपेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे कैलास राणा शिवचंद्रमुळी, माता मुकुटी जडा, कारुण्य सिंधू भवदुःखारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. मोर्या मोर्या मी बालताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू बालकोट. गणपती तुझे नाव चांगले, आवडी बहु चित्त रंगले. प्रार्थना तुझी गौरी नंदना, हे दयानिधे श्री गजानना. नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे, अत्यंत ते साजिरे. माता सेंदूर पाजरे, वरी वरी दुर्वांकुराचे तुरे. माझे चित्त विरे मनोरथ पुरे, देखो चिंता हरे. गोसावी सुत वासुदेव कबीरे, त्या मोरयाला स्मरू. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर गायज आरती आपण शॉर्टमध्ये दाखवू का, आरती जास्त मोठी ठेवायची ना आपण. तर गायज आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे नैवेद्य आहे हे करते. तर आई काय काय केलंस बाप्पासाठी जेवायला?
बाप्पासाठी वरण, वालाची भाजी, कारल्याची भाजी, चणा डाळ, कोबी, मिरची,
तर बघू शकता
खीर, मोदक,
भरपूर प्रकारच्या आईने जेवण बनवलेलं आहे बाप्पासाठी. तर आई आता मस्त की नैवेद्य भरते. तर जेवायला बसले मस्त की जेवण रेडी आहे. भात, वरण, या साईडला आलूच्या वड्या, कारल्याची भाजी, या साईडला आहे ते कोबी आणि चणा डाळ, या साईडला वाल, पापड आणि मस्त की भाकरी. तर या जेवायला तुम्ही पण या साईडला बसलात पप्पा जेवायला आणि दादा पण बसला जेवायला. तर जेवण घेतो आम्ही पण. जेवण करून झालं आणि मस्त की बसलोय पाळण्यावरती टीनूला घेऊन. आणि आता तुम्हाला डायरेक्ट संध्याकाळीच दाखवेन काय संध्याकाळी आपल्या घरी कार्यक्रम होतील ते, म्हणजे काय भजन वगैरे असतो ते तुम्हाला दाखवेन.
तर गाईज, आपला लाडका गणपती बघण्यासाठी आपल्या बहिणी आलेल्या आहेत. तर बघू शकता, ही माझी सर्वात छोटी बहीण आणि नंतर ही मधली आणि दीदी आमची लाजते बघा. आणि या साईडला असे कोमल आणि या साईडला भाऊ आमचे आणि त्या साईडला भाऊ बाहेरच थांबले. भाऊ या जरा आतमध्ये. आणि आपला भाचा चारविक. तर बघू शकता, हे आमचा परिवार पूर्ण. आणि इकडे बघा भाचा कंपनी आमची,
एवढी आमची फलटण.
एवढी आमची फलटण गँग आहे. आणि दादाला आमच्या झोपणशी उठवला आवाजातून. तर आज आम्हाला नाईट मारायची आहे. आपला गणपती फक्त दीड दिवसाचाच आहे. वाजलेत आता रात्रीचे साडे दहा आणि आमची बारकी मंडळी बसले पत्ते खेळायला. तर बघू शकता भाची बघा मस्त आहे की तिने कटोरा घेतलाय आणि या साईडला मायने ग्लास घेतलाय पैसे ठेवायला छोटासा. आणि इकडे परीने बाजी मारलेली आहे.
या बघा.
थांबा, तुमचे दाखव. डबल राणी आणि एक
यांना काय समज ना काय आहे काय आहे सांगायला लागतं.
ये बघ,
तर माई उलटा कर तुझा एक पत्ता.
माझा बघ, माझा बघ.
ये बघ.
परीला दोन राण्या आहेत. थांबा जराशी, कलर आहे का बघून द्या. ए इकडे एकाचा कलर, माईने एकाचा कलर मारलेला मस्त की. आणि माई जिंकलेली आहे मस्त की, बघू शकता.
ढापलं ए ऋतूच पैसे ढापलं.
यांना काय समजत नाही आणि एकमेकांचे पैसे ढापताना या, या मोठी माणसं आहेत तर.
मी नाही
मी नाही.
भाई, पैसे घे.
आणि माईने मस्त की एक्क्याची कलर काढले.
ओय, जास्त माईला का नको देऊ, उस्मानी गळा बघ किती.
आणि इकडे भाची बघा माझी, हा भडकलेली आहे. No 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 no. असं पत्त खेळून जमतील काय हा? रात्र जागर का आपली हा? दीदी काय अशी पोरगी तुझी हा भडकते हा? माईला पैसे आले तर ही चावली बघा. अय, असं पत्त खेळून जमतील काय हा?
या आमचा काका.
चला आता सही कटाप झाली, तुम्ही खेळा तीघ जणी.
थांबा थांबा. आमचा काका व्हिडिओ काढा.
डाव मागे डाव.
डाव मागे दोन.
चला
माझी तर पैसे नाही. अरे टाक. अरे दोन नको.
सही भडकलेली आमच्या.
असं असतं काय?
ही बघा बसली आता परत बसली.
कोणाला पण कधी पण घे चल.
आता यो आमचा गल्ला आहे ना सगळा भरून टाकला.
भराच आहे, भराच आहे.
तांबे आले हो, तांब्या.
आंब्या भराचं नाही बरोबर.
एक दोन तीन चार. डाव का मोठा नाही, फक्त एक एक रुपयाचाच आहे. पण आपले घात बघून दे, बघून दे काय ए असं नाही थांब थांब, दोन कसं
तू हात लावलास की डाव जातोय. अरे आम्हाला एकच पान एक दे, आम्हाला एक पान दे. दोनच. अरे
अरे इकडे बघा.
बरोबर आहे. थांब थांब थांब, काय ना माई तुझीच भाजी आहे घे तूच आहे.
ओय, कलर आहे बघ.
आई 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 हारली रे हारली, राहू दे चल.
कलर आहे नाही.
आम्हाला चौक या होता चौक्यांची.
अरे दाखव दाखव कलर दाखव तुझा.
मी नाही.
थांब दाखवताय कलर.
आणि आणि छोटी दीदीने आमचे कलर काढलाय. कधीचा कलर आहे?
एक रुपया.
ला लाल झालाय.
लालचा कलर आहे.
समजून पत्त्यांचं काय तिला.
ओय दोनच पप्पा आरती
पत्ते खेळून उठली गँग आमची. आणि माई पण जिंकले काहीतरी शिल्लक.
हॅलो हॅलो
अर्धा तासच खेळली पण जाम मस्त केल्या ही.
मस्ती लय केली.
आणि सई आमची जाम चिडते.
ही आमची भाजी आहे ना, ती लय चिडतंय नुसती चिरकोड आहे, चिरकोड चिरकोड.
भाजी.
तर आता आलोय किचन रूम मध्ये आणि बघू शकता रात्रीची सोय.
हे बघा या शेंगा उकडलेल्या आहेत आणि या शेंगा शेंगा
शेंगा आहेत आणि इकडं या शेंगा कसल्या आहेत? भुईशेंगा. आणि या पावटा.
वाईटा.
आणि इकडं बघितलं तर पावभाजी पण आपली रेडी झालेली आहे.
बघा पावभाजी रेडी आहे.
आता थोड्याच वेळात आपले इथं भजन होणार आहे. आणि आई काय करते,
शिरा.
कसली ते शिरा, शिराची तयारी म्हणजे प्रसादासाठी.
हे बघा पाव, हे बघा पावाच्या लाद्या आहेत चार.
आणि पावाची लादी आणलेली आहे मस्त. हा, आता दही ना उडू.
ना सकाळी.
<laughs> जरा उशिरा पण थांबू, नंतर येतील आपले भजनी मंडळी. तर गाईस फायनली भजनी मंडळी आलेले आहेत.
एक ग्लास दे. भाग्यवंता घरी भजन कीर्तन, भाग्यवंता घरी भजन कीर्तन, त्याची वाट पाहे, त्याची वाट पाहे, त्याची वाट पाहे.
जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, परी दुर्लभ, परी दुर्लभ, परी दुर्लभ संत जन. पूर्वजन्मीची असेल पुण्याई, असेल पुण्याई, पूर्वजन्मीची असेल पुण्याई, पूर्वजन्मीची असेल पुण्याई, पूर्वजन्मीची असेल पुण्याई, पूर्वजन्मीची असेल पुण्याई, त्याच्या मुखी नाम रामकृष्ण हरी, त्याच्या मुखी नाम रामकृष्ण हरी, त्याच्या मुखी नाम रामकृष्ण हरी. आता तरी जागा, तुका म्हणे तुम्ही आता तरी जागा, तुका म्हणे तुम्ही आता तरी जागा, नामे उच्चारी तुम्ही, नामे उच्चारी.
तर गाईज, आपला भजन झालेला आहे आणि भजन होऊन मस्त की आरती पण झाली.
हो, ते काय करतात माहिती नाही? अरे ऐकलं ते.
आता आपण ब्लॉग इथे एंड करूया, कारण ब्लॉग होईल आपला एकदम मोठा. तर कसा वाटला आजचा ब्लॉग ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडले तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता उद्याचा ब्लॉग असेल तो विसर्जनाचा. चला बाय बाय.